नमस्कार मित्रांनो, तुम्हालाही वाटतंय शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणं फार अवघड आहे किंवा शेअर मार्केट एक जुगार आहे आणि मला शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करता येत नाही, स्टॉक मार्केट फार इझी नाही आहे, ते खूप अवघड आहे. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. नक्की तुमचा पहिली स्टेप्स आणि पहिली गुंतवणूक ही कशा पद्धतीने करावं यासाठी हा व्हिडिओ मी आज तुमच्यासाठी बनवतोय. तर चला मित्रांनो, मी राम DhanKranti शेअर मार्केटमध्ये तुमचं स्वागत करतो. पाहूयात नक्की कशा पद्धतीने आपण इन्व्हेस्टमेंट करू शकतो. तर मित्रांनो, तुमची पहिली स्टेप काय असणं गरजेचं आहे, तशा मी तुम्हाला सिम्पलमध्ये काही स्टेप सांगतो. त्यातली पहिली स्टेप एक डीमॅट अकाउंट ओपन करणं. आता डीमॅट म्हणजे ट्रेड अकाउंट. जसं का आपलं बँकेत एक अकाउंट असतं तसं अकाउंट तुम्हाला ओपन करण्याची गरज आहे. मी सांगणार नाही का हे अकाउंट ओपन करा ते अकाउंट करा. तुम्ही मल्टिपल अकाउंट्स आहे मार्केटमध्ये, म्हणजे झिरोधा असेल किंवा एंजल असेल किंवा अपस्टॉक्स असेल, धन असेल, असे मल्टिपल आहेत. त्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट ब्रोकर घ्यायचा आहे, ओके, का फुल टाईम सर्व्हिस ब्रोकर घ्यायचा आहे. असं म्हणत नाही का तुम्ही लगेच फुल टाईम सर्व्हिस ब्रोकरकडे जा. तुम्ही एक डिस्काउंट जे ब्रोकर आहेत म्हणजे झिरोधा, अपस्टॉक्स, एंजल यांच्यापैकी एखादा ब्रोकर घ्या की जो सेबीच्या नियमानुसार पूर्ण वर्किंग करतो. ओके, जसे मी एक्झाम्पल दिले त्यातले कुठलेही घेऊ शकता. आत्तापर्यंत त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे आणि सिक्युअर पण आहेत. ओके, अकाउंट सिलेक्ट करताना एक काळजी घ्यायची का बऱ्याच ठिकाणी फ्री सर्व्हिसेस दाखवल्या जातात का आमच्याकडे झिरो फी अकाउंट्स आहे, पण त्याच्या मागं हायडिन चार्जेस भरपूर असतात, म्हणजे लपवलेले चार्जेस. तर असं बळी नका पडू का फ्रीमध्ये आहे आणि मग लगेच अकाउंट मी ओपन करू शकतो. पहिल्या वेळेस तुमचे 200 किंवा 300 रुपये जातील, जाऊ द्या, म्हणजे त्यांनी करून तुम्हाला सर्व्हिसला त्याचा काय मॅटर होणार नाही किंवा नंतर तुम्हाला काही सजेशन्स घ्यायचे किंवा कुठलं काही रिक्वेस्ट करायची, सपोर्ट भेटला पाहिजे, या गोष्टींचा विचार करूनच तुम्ही त्या कुठल्याही ब्रोकर्सकडे अकाउंट ओपन करा. आता अकाउंट ओपन तर झालं, पण अकाउंट ओपन झाल्यानंतर इन्व्हेस्टमेंट कशी करायची? तर इन्व्हेस्टमेंट करताना एक सगळ्यात पहिल्यांदा तुमचं अकाउंट कसं आहे, म्हणजे तुमच्याकडं तुमची सॅलरी किती आहे त्याच्यानुसार एक 5% 10% अमाऊंट घ्या. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तर असं म्हणेल, सुरुवातीला तुम्हाला काहीच माहिती नाही तर 10,000 रुपयाचं अकाउंट घ्या, 5,000 रुपयेच घ्या आणि 10-5 हजार रुपये एक इन्व्हेस्टमेंट करायला चालू करा. त्याच्यात तुम्हाला रिअल मार्केटच्या इमोशन्स अनुभवता येतील, म्हणजे मार्केट्स अप होते, मार्केट्स डाऊन होते, मार्केट साईडवेज राहते, यातल्या छोट्या छोट्या कन्सेप्ट तुम्हाला समजतील. म्हणजे ज्या 10,000त तुमचा पूर्णपणे लॉसही होणार नाही आणि पूर्णपणे प्रॉफिटही होणार नाही, पण ॲटलिस्ट तुमचा जो फोकस आहे शिकण्याचा तो कंप्लीट होऊ शकतो त्या उद्देशाने. आता नेक्स्ट स्टेपला तुम्हाला काय करायचं आहे, काय स्टॉक्स निवडायचे. तर स्टॉक्स निवडताना मी काही सिम्पल फॉर्म्युला सांगतो, कोणालाही बळी पडायचं नाही. हा म्हणतोय म्हणून तो स्टॉक घ्या, पेपरात आलाय म्हणून तो स्टॉक घ्या, न्यूजमध्ये सांगितलं म्हणून तो स्टॉक घ्या, असं काही नाही करता सगळ्यात पहिल्यांदा लार्ज कॅप फंड्स निवडा. म्हणजे सेबीचे हाय वेटेजला जे काही स्टॉक्स मार्केटमध्ये स्टॉक्स आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये येऊ शकतात फॉर एक्झाम्पल HDFC bank आलं, बरोबर, मग तसंच तुमचा इन्फोसिस आला, ओके, किंवा टाटा स्टील आला, असे मल्टिपल ऑर्गनायझेशन्स आहेत किंवा काही कंपन्या आहेत त्या स्टॉक्स आहेत, तर तुम्ही ते स्टॉक्स बाय करण्याचा प्रयत्न करू शकता, जेणेकरून त्याच्यातले रिस्क हे निफ्टीबरोबरच वरती जाईल आणि निफ्टीबरोबरच खाली जाईल. म्हणजे निफ्टी 50मधले किंवा लार्ज कॅप फंड्समधले जे स्टॉक्स आहेत तेच तुम्ही ट्राय करा. हे स्टॉक सजेस्ट करण्याचं मुख्य रिझन काय आहे, तर ते स्टॉक्स एक मिनिमम रिस्क देणार तुम्हाला, ते असं फॉलो होणार नाही, त्यांचा बेस असा फंडामेंटल स्ट्रॉंग असल्यामुळं ते तिथनं खाली पडणार नाही, त्याला काहीतरी स्टेबल कंटिन्युटी राहील. मार्केटच्या निफ्टीच्या नियमानुसार थोडंफार त्यांच्यामध्ये एक स्टेबल मुवमेंट राहते, म्हणजे तुमचा पैसा थोडा रिस्कमध्ये न जाता एक प्रॉपर सिक्युअर आणि सेफ राहू शकतो.
आता दुसरं, जर असं तुम्हाला वाटलं का लार्ज कॅप फंड्स कसे ओळखायचे, काय ओळखायचे, त्याचे काही व्हिडिओज आहेत ते मी एका सिरीजमध्ये माझ्या जुन्या पाठवलेले आहेत आणि ते तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. म्हणजे शेअर मार्केट सिरीज DhanKranti असं जरी तुम्ही सर्च केलं तिथंही सापडेल किंवा आपल्या प्लेलिस्टमध्ये गेले तिथंही सापडेल. तर वरती त्याच्यासाठी एक I button दिले, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्याची लिंक भेटेल का तुम्हाला नक्की कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायचे, कसे बाय करायचे, कसे सेल करायचे, डिटेल्स सगळ्या गोष्टी त्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला पाहायला भेटतील. आता यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा, सपोज तुम्हाला लार्ज कॅप फंड समजत नाही किंवा कोणते स्टॉक घ्यावा हे समजत नाही, तर एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या. तुम्ही हातात जर घड्याळ वापरता ते टायटनचं वापरता, सिम्पल आहे, तर तुम्ही ते स्टॉक बाय करा. तुम्हाला वाटतं पॅरागॉनचे शूज वापरता, तुम्ही ते स्टॉक बाय करा. तुम्हाला वाटतं तुम्ही मारिकोचं तेल वापरताय डोक्याला लावायला, तुम्ही त्याचा यूज करा. तुम्हाला पॉन्ड्सची पावडर वापरताय तर तो हिंदुस्तान युनिलिव्हर लिमिटेडचा प्रोडक्ट आहे. कपडे धुवायला लेडीज असतील साबण वापरतात, हिंदुस्तान युनिलिव्हरचं प्रोडक्ट आहे. म्हणजे असे मल्टिपल आहे. कोणी टू व्हीलर वापरतं, हिरो होंडाची सीएटचा टायर वापरतंय, कोणी MRFचा टायर वापरतंय. ओके, सिम्पल. कुठल्याही पद्धतीचा जो रेग्युलरली तुम्ही यूज करताय आणि त्याचा यूज हा कधी स्टॉप न होणार आहे आणि तुम्ही स्वतः त्या गोष्टी यूज करताय तर त्यांचं प्रोडक्शन चांगलंच असणार आहे. मग त्या कंपन्याही तुम्ही यूज करू शकता. मग गल्फचं ऑइल असेल, BPCLचं पेट्रोल असेल, ओके, समथिंग कुठल्याही गोष्टी असू शकतील. तर तुम्ही विचार करा, तुम्ही ज्या फील्डमध्ये आहात, तुम्ही IT engineer असाल तर इन्फोसिससारखी कंपनी आहे, विप्रोसारखी कंपनी आहे. सेम तुम्ही इलेक्ट्रॉनिक्समधले असाल किंवा तुम्ही पेंट्स ऑर्गनायझेशनमध्ये असाल तर paints, Asian paints, Berger paints या अशा ज्या ऑर्गनायझेशन्स आहेत तुम्ही त्या रेग्युलरली यूज करताय, त्याचा डेली यूज आहे, तर तुम्हाला त्याच्यातनं बेनिफिशियल राहण्याचे चान्सेस थोडे जास्त राहतील. आता त्याच्यानंतरचा मुद्दा काय आहे, जसं मी तुम्हाला काही स्टॉक सांगितले, जर स्टॉक्स जास्त उमजत नसतील तर SIP करा किंवा स्टॉक्स रन करायचे पण SIP सारखे करायचे, म्हणजे पर मंथ इन्व्हेस्टमेंट करायचे, 2000 2000 2000 मल्टिपल स्टॉक्स बाय करायचे जे तुम्हाला चांगले वाटतात ते, जसे मी काही तुम्हाला आत्ता काही गोष्टींची आयडिया दिली त्यानुसार. आता एक महत्त्वाचा मुद्दा येतो तुमचा, तो म्हणजे तुम्ही पहिले 6 महिने ते 1 वर्ष फक्त जर तुम्हाला शेअर मार्केटची भीती वाटते तर या गोष्टीवरती फोकस करा का जास्तीत जास्त पब्लिक तुम्हाला लर्न किती करता येईल, तुम्हाला पेशन्स किती शिकता येतील, तुमच्या मनी मॅनेजमेंटवर किती फोकस राहील, तुमचा माइंड मॅनेजमेंट किती स्ट्रॉंग राहील, ह्या स्ट्रॉंग गोष्टींवरती तुम्ही मेनली फोकस करा. असं नका विचार करू का आता मी 10,000 रुपये टाकले तर त्याचे 1 लाख रुपये झाले. आता तुम्ही कुठलेही शिक्षण घेतलं, degree, diploma, pharmacy, engineering, MBA, तरी तुम्हाला जॉबला नोकरीला लागल्यानंतर एक लिमिटेड अमाऊंट ऑफ पेमेंट असतो, 15,000, 20,000, 25,000. मग तुम्ही इथं लगेच असे 10,000 टाकले त्याचे 50,000 होईल अपेक्षा नका करू. एक 6 महिन्यात 10,000 तुम्हाला वाचवता येतात का, त्याच्यातनं 5%, 10%, 20%, 30% रिटर्न घेता येतात का, याचा विचार करा, जेणेकरून रिस्क शिकाल, मॅनेजमेंट शिकाल. तर मित्रांनो आता सिम्पल या 5-6 गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या का जर तुम्ही नवीन असाल, तुम्हाला भीती वाटत असेल तर तुम्ही कशा पद्धतीने मार्केटमध्ये सुरुवात करू शकता, कोणता ब्रोकर निवडायचा, कसे स्टॉक सिलेक्ट करायचे, कोणते स्टॉक्स तुम्ही बाय करू शकता किंवा SIP कशी चालू करू शकता, किंवा बीज जर बीज पाहायचं असेल तर इथं वरती आय बटनवरती क्लिक करा, तुम्हाला बीजचे डिटेल्स भेटून जातील का बीजमध्ये इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने करायची असते. आणि त्याच्यापेक्षा जास्त महत्त्वाचं, आता तुम्ही डिसाईड करा तुम्ही पहिल्यांदा अकाउंट ओपन करणार आहे का डायरेक्ट कुठं स्टॉक बाय करायला ऑलरेडी अकाउंट आहे ते जाणार आहे, हे चेक करा. आणि नक्कीच तुम्ही तसं कमेंट बॉक्समध्ये मला शो करा का हा मी ही ही गोष्ट करणार आहे, मी अकाउंट ओपन करणार आहे आणि कुठलं करताय. ओके, तर नक्कीच त्या बाबतीत काही सजेशन लागले तर खाली कॉन्टॅक्ट नंबर दिला आहे, तुम्ही टीमला कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला त्याच्या बाबतीत सजेशन्स ही टीमकडनं भेटले जातील. तर मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या इतर मित्रांना शेअर करा. भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.